हो. या ठिकाणी मला याचकांनी 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. यानंतर शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि आपले उमेदवार युगेंद्रदादा पवार यांच्या मातोश्री शर्मिला वणी साहेब यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. माननीय शर्मिला वणी पवार, शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा, बारामती विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे उमेदवार युगेंद्रदादा श्रीनिवास पवार यांच्या प्रचारार्थ भव्य महिला मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं आहे. विविध क्षेत्रातील सर्व महिलांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केल्यानंतर शर्मिला वणी साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत, शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा.
नमस्कार. आज इथे समुद्र तयार झालाय, समुद्र. इकडे बघितला तर महिला, लांबपर्यंत महिला, इथे रस्त्यावरती पण माझ्या महिला बसल्यात. माय माऊली, मी दिलगिरी व्यक्त करते की आपली जागा कमी पडली, पुढच्या वेळेला आपण याच्यापेक्षा डबल जागा घेऊया, अशी आपल्याला मी एक असा शब्द देते. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय सुप्रियाताई, सर्वच मान्यवर, आपले उमेदवार युगेंद्र दादा पवार, आपले सगळे चाललेले वक्ते आणि इथे माझ्या समोर बसलेल्या माझ्या सर्व पवार साहेबांच्या लेकी, आपलं सर्वांचं, आपण इथे आलात पवार साहेबांच्या श्रद्धेपोटी, ताईंच्या प्रेमापोटी आणि युगेंद्र दादांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण इथे आलात. मी आपल्या सर्वांचं मनापासून मनापासून स्वागत करते आणि आपण आलात याबद्दल आभार देखील व्यक्त करते. मी फार वेळ आपला घेणार नाही, आपल्याला ताईंचं देखील दादांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. एकच सांगीन, येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून युगेंद्र दादांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. माझा मुलगा तुमच्या स्वाधीन केलेला आहे, तुम्ही त्याची काळजी घ्या.
त्यांना आशीर्वाद द्या. कुठे चुकलं तर तुमचा अधिकार आहे, एवढंच सहकार्य करा. एवढं असंच प्रेम कायम आमच्या सर्वांच्या पाठीशी राहू दे अशी आशा आणि इच्छा बाळगते. एवढंच बोलून आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद शर्मिला वहिनी. यानंतर खासदार सुप्रियाताई सुळे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
कुणाचा तरी फोन राहिलाय, बोलायचंय, या. वा वा वा, या या.
दरम्यानच्या काळात महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार हे गीत प्राध्यापक राजेश सरकटे एक फक्त एक कडवं सादर करतील.
हॅलो, तुम्हाला वाटत असन आता ही ईडी कशाला आली? मी ईडी, मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले, पवार घराण्याची. आता रामकृष्ण हरी, तुतारी वाजवा घरोघरी. माझ्या मुलींना, माझ्या चिमण्यांना तुमचा मला विश्वास आला. बारामती तालुका जोक नाही, पवार साहेबांचं हे समुद्र आहे, समुद्र. बारामती तालुका आमच्या तिकडे, मी इथली नाही, माझं मतदान पण इथं नाही, पण तुमच्या पक्षाची, म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे. धन्यवाद, धन्यवाद. सुप्रियाताई, तुम्हाला माझं उदंड आयुष्य.